शिवाईनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ हे मंडळ स्थापन केलं श्री सुधाकर चव्हाण यांनी. भव्य दिव्य सेट्स, नेत्रदीपक रोषणाई आणि बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी देवी या सगळ्यामुळे हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रसिद्ध आहे. आता सुलेखाताई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिल्या दिवशी पाऊस असला तरी भक्तांनी मात्र प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ केली होती. यंदा एका काल्पनिक महालाचं निर्माण या ठिकाणी करण्यात आलं आहे. काल आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते या ठिकाणी देवीची आरती करण्यात आली.
नगर सार्वजनिक नवरात्र उत्सवात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मंडळातर्फे. अ, कैलासवासी श्री सुधाकर वामन चव्हाण यांनी हे मंडळ स्थापन केलं होतं. यंदाचं एकोणचाळीसावं वर्ष आहे आणि आज नवरात्राला सुरुवात झाली आहे. खऱ्या अर्थाने देवीची आता घटस्थापना झालेली आहे. पूर्ण दिवसभर भक्तिमय वातावरणात मिरवणूक चालू होती. अ, तरुण वर्ग बऱ्याच प्रमाणात, आज सोमवार असून सुट्टी नसून सुद्धा बऱ्याच प्रमाणात तरुण वर्ग उपस्थित होता आणि पूर्ण वेळ जेव्हापासून म्हणजे एक साडेबारा वाजल्यापासून जी चालू झाली मिरवणूक ती सहा वाजेपर्यंत चालू होती. पण तेवढा पावसाने पण मध्ये हजेरी लावलेली, पण अजिबात उत्साहात कुठे कमी आली, आली नाही. आणि प- पूर्ण वेळ देवीसमोर, देवीच्या आसपास रथावर जे असतात फ्रेंड्स क्लबचे पण सभासद, आमचं फ्रेंड्स क्लब आहे त्याचे पण सभासद आहेत, अजून बरीचशी मंडळ आहेत ती पण होती. आणि येणाऱ्या अ, दसऱ्यापर्यंत तेवढ्याच अ, भक्तिमय वातावरणात अ, ब- बरेच कार्यक्रम आपण आमच्या मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती सुलेखा सुधाकर चव्हाण तसेच माजी नगरसेविका तेजस्विनी चव्हाण, महिला मंडळ अध्यक्ष विद्या घाग यांच्या अध्यक्षतेखाली आपण बरेचसे कार्यक्रम इथे घेणार आहेत. त्या
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.